आज आपण गडगीळ करणार आहोत. तर पारंपरिक खाद्यपदार्थ आहे हे कणकीचे गडगीळ आपण आज करणार आहोत. गडगीळ हा एक प्रकार जुना खाद्यपदार्थ आहे, खूप पारंपरिक असा फार पूर्वीपासून चालत आलेला हा गडगीळ हा प्रकार आहे. तर ह्याच्यासाठी लागणारं साहित्य, तर ह्याच ह्याच पातेल्यानं सपाट पातेलं कणिक घेतलेली आणि ह्याच पातेल्यानं आपण अर्ध पातेलं गूळ घेतलेला आहे, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, तळण्यासाठी तेल आणि मोहनसाठी तेल घेतलेलं आहे. आपण गरम करून हे मोहनचं घालणार आहोत. आणि हे विलायची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. तर आपण पुढची रेसिपी करू. हे आपण ह्याला मोहन घालू, गरम करून घेऊ थोडंसं मोहन. आणि हे आपण ह्याच्यात वाडग्यात कणिक घेतलेली आहे आपण गड गड गडगिळचं. आता आपण मोहन थोडंसं गरम करू. हे तेल गरम करून घेतलेलं आहे. हे मीठ टाकू आपण, थोडंसं मीठ घेतलेलं मीठ टाकू ह्याच्यामध्ये. आणि हे तेल आपण गरम केलेलं ह्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया. हे सगळं सारखं मिक्स करून घेऊ आपण, सगळं सारखं प्रकारे आपण ह्याचं तिंबून घेणार आहोत. हे आता आपलं तिंबून तयार झालं हे गडगिळ्याचं. हे अशा प्रकारे घट्ट तिंबून आता आपण ह्याला दहा पंधरा मिनटं असं झाकून ठेवूया. ह्याच्यामध्ये झाकून ठेवूयात आपण. हे आता आपलं भिजून दहा पंधरा मिनटं चांगलं मुरू मुरायला ठेवलं होतं, हे चांगलं मुरलं आहे आपलं. आता आता आपण ह्याचे गडगिळं तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण गडगिळं तयार करणार आहोत. असे गडगिळं तयार करून घ्यायचे सगळे, असं छान हातावर हे करून. असे तयार करून घेऊ आपण. छोटे छोटे गोळे करायचे असे आणि असे तयार करून घ्यायचे असे सगळे सारखे. छोटे छोटे असे गोळे हातावर हे करायचे.
हे आपले गडगीळ करून तयार. आता आपण हे तळायला यामध्ये कढई ठेवू. आता ह्यामध्ये आपण तळून घेऊया. आता आपण गॅस चालू केला, कढई ठेवली, तेल गरम करायला ठेवतात. आता आपण थोडं तेल आपण टाकून घेऊया. आता आपण मोठा गॅस करून तेल चांगलं तापवलं आहे, तेल कडक तापलेलं आहे. आता लहान गॅस करून आपण मंद आचेवर तळून घेऊया सगळे. अशा प्रकारे आपण थोडे थोडे करून असे तळून घेऊ छान. अशा प्रकारे हे थोडे थोडे करून आपण असे तळून घ्यायचे. छान तळल्या जातात बघा हे पटपट. मंद आचेवर करून घ्यायचं. आपले छान आता बघा तुम्ही पाहू शकता गुलाबी कलरवर छान झालेले आहेत आपले. किती छान झाले बघा आपले, फार सुंदर कलर आलेला आहे. आता आपण हे दुसरे टाकून घेऊ. हे झाले आपले तळून. आहा, काय छान झालेले आहे. कलर पाहू शकता तुम्ही, तांबूस कलरवर किती छान तळलेले आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचे.
हे झालेले आहेत आपले. आता हे गडगीळ आपलं तळून झालेलं आहे, हे सगळे काढून घेऊ आपण. हे आपले तळून तयार झालेले. आपण आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊ आणि आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला थोडंसं. असा गूळ चांगला वितळून घेऊ आपण, पातळ करून घेऊ छान. थोडं टाकलेलं आहे आपण पाणी. छान गूळ घेऊ वितळून. छान असे गोळे हे एकसारखं करून घ्यायचं चांगलं. आता बघा आपला गूळ हे चांगला पातळ होऊन चांगला वितळून सुद्धा आता आपला घट्ट व्हायला लागला आहे. हे चांगला आपला घट्ट व्हायला लागलेला आहे. छान आपण सगळे त्याचे गोळे फोडून घेतले आणि थोडा शिजू दिला छान. आता घट्ट असा, आता हे घट्ट व्हायला लागतं. ह्याच्यामध्ये आपण हे टाकून देऊ आता. आता ह्याच्यामध्ये आपण चांगले शिजवून घ्यायचे, एकसारखं त्याला सगळा गूळ लागला पाहिजे. हे सगळं घट्ट होतं छान. आता आपण विलायची पावडर टाकू, जायफळ विलायची ही छान आपलं छान आता घट्ट होईपर्यंत आपण छान शिजवून ह्याच्यात घेणार आहोत. तुम्हाला पाहू शकता, आहा किती छान झाले ही. बघा आपले छानपैकी असा गूळ लागलेला आहे. आता आपण हे गडगीळ काढून घेऊ. छान झालेलं आहे. वाहा काय छान झालेलं आहे गडगीळ. त्याला सगळा सारखा असा पाक लागलेला आहे.
अशा प्रकारे आपलं गडगिळ हे तयार झालेलं आहे. तर हे आपले झटपट गडगिळ एकदम तयार, पौष्टिक गडगिळे आणि खूप पारंपरिक रेसिपी आहे. खूप जुनी पूर्वीपासूनची ही रेसिपी आहे. तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, स शेअर करा आणि करून पहा आणि मस्त खा आणि खुश राहा.